आज सकाळी सकाळी मी भायर इलय उन्हापासून व्हिटॅमिन डी घेऊक. आज होतो रविवार म्हणून कॉलेजाचा बिन काय लफडा नाही होता. आज सकाळी सकाळी वातावरण एकदम भारी वाटा होता, ऊन पण एकदम भारी इलेला. मग मी गेले वाईत बाहेर, ह्यांचा बघू काय ह्यांचा चालला आता. थंय मी बघले रात तर मस्त मोबाईल बघू होतो, पण हे पाठसून त्याका बघू होते. नंतर मी गेले माडात बघू काय नारळ पडले काय नाही. इतको चलत गेले पण बघले तर काय फक्त एकच नारळ होतो थंय, तो पण येदोसो. ह्याच्यात पाणी असताला का काय माहित. ह्यो बघा आमचो माड, मिलो छोटे छोटे नारळ दिता आमका. मग मी गेले घराकडे. घराकडे माझं स्वागत केलं आमच्या मांजरांनी. घराकडे बघले तर घराकडे आमच्याकडे बिल इल्लेला लाईटीचा. मग मी गेले माझ्या मावळ्यांका घेऊन सिंहगडार. बाकी आमच्या वाडीतल्या सगळ्यांका म्हशी खूप आवडतात. जो तो म्हशीच्या पाठीत लागता, ह्यो बघा काय करता. बघा बघा कसे मरतात, कच्चे हसू अंगात येणार नाही. घराकडे गावना नाही तसा करतात. ह्यो बघा आमच्याकडलो सनसेट, सूर्य मावळता आणि दिसाक एकदम भारी दिसता. बाकी उद्यापासून तुमका माझ्या मेन चॅनलार म्हणजे यूट्यूब चॅनलार तुमका मोठे व्हिडिओज बघू गावतले, म्हणजे 5-10 मिनिटाचे. तर लवकर जाऊन थोडे सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑल वर सेट करून ठेवा. तर बाकी भेटाया पुढल्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.